ढेकणं, वाघनखं, खंजीर, मिंदे, तलवार या शब्दांची डिक्शनरी तयार करणारे उबाठा उरलेल्या मतलब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे पक्षप्रमुख श्रीमान उद्धवजी ठाकरे साहेब. मित्रांनो, सध्या BMC त्याला म्हणतात ना की शिवसेनेचा जीव कुठं अटकला आहे, तर शिवसेनेचा जीव हा BMC म्हणजे मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन जी आता होणार आहे निवडणूक त्याच्यामध्ये अटकलेला आहे. जर तिथे काही दगाफटका उद्धव ठाकरे साहेबांशी झाला तर खऱ्या अर्थाने समजलं जाईल मित्रांनो की उद्धव ठाकरे साहेब आणि ठाकरे ब्रँड यांची पॉवर ही खरंच पुरतीच गेली, म्हणजेच खरंच ही पॉवर धोक्यात आली. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, आज मी बोलणार आहे उद्धव ठाकरे हे मुस्लिमांचे सर्वोच्च नेते कसे झाले. आज उद्धव ठाकरे मामू या भरोश्यावरती इलेक्शन लढण्याचे त्यांच्यामध्ये जो कॉन्फिडन्स आला आहे तो कशा प्रकारे आला आहे. मामू हे शब्दाचं जेव्हा मी ॲब्रिव्हिएशन तुम्हाला जर एक्सप्लेन करण्याचं ठरवलं तर मराठी आणि मुस्लिम्स याच मतांवरती उद्धव ठाकरे हे आज मुंबई जिंकू पाहतात. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की मी काही दिवसाआधी एक कॉन्फरन्सनिमित्त मुंबईला होतो, 3 दिवस होतो. भरपूर ठिकाणी ऑटोनी फिरण्याचे चान्स आले, भरपूर ठिकाणी ऑटोनी फिरण्याचे योग आले आणि खूप साऱ्या लोकांशी चर्चा करण्याचे सुद्धा योग आले. मित्रांनो, भरपूर सारे ऑटोवाले तुम्हाला मुंबईला दिसेल की मुस्लिम्स आहेत, शुद्ध मराठी बोलतात, तुम्ही ओळखू पण शकत नाही, पण ते मुस्लिम्स असतात. तुम्ही जेव्हा त्यांच्याशी बोलता किंवा तुम्ही त्यांना जाणून घेण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुम्हाला ते लगेच लक्षात येतं. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य हे की महाराष्ट्रामध्ये आज मुस्लिमांचा सर्वोच्च नेता कोणी असेल तर ते उद्धव ठाकरे. आणि उद्धव ठाकरे यांना ह्या गोष्टीची गॅरंटी झाली मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना या गोष्टीची त्याला म्हणतो ना की ॲश्युरिटी आहे की मुस्लिम्स हे काँग्रेसला, MIMला सुद्धा वोट करणार नाहीत, मुस्लिम हे फक्त उद्धव ठाकरेला मत करतील. त्याचं कारण म्हणजे असं मित्रांनो की सांगायचं कारण म्हणजे असं की आज जर तुम्ही बघितलं किंवा मुस्लिम ज्या प्रकारे स्ट्रॅटेजिक वोटिंग करतात त्या प्रकारे तुम्ही त्यांचा वोटिंग पॅटर्न बघितला तर तुम्हाला जाणवेल की मुस्लिम्स त्या पक्षाला एका बाजूने म्हणजेच बहुमतात वोट करतो जो पक्ष BJP विरुद्ध लढायसाठी तयार असतो, जो पक्ष मुसलमानापेक्षा जास्त कट्टर मुस्लिम होईल BJP आणि हिंदूंचा विरोध करण्यासाठी समोर येतो. आता उद्धव ठाकरे हे तसं उदाहरण आहे का? तो होय मित्रांनो, ज्या एकेकाळी बाळासाहेब ठाकरे जे मुस्लिमांचं वोट काढून घेण्याच्या गोष्टी करत होते, जे बाळासाहेब ठाकरे म्हणत होते होय जर ते पाडलं असेल तर ते माझ्या शिवसैनिकाने पाडले असेल तर मला त्या गोष्टीचा गर्व आहे. जे बाळासाहेब ठाकरे त्यांना वांगे गिंगे काय म्हणल्याशिवाय बोलत नव्हते, त्यांचे सुपुत्र यांनी जी भगवी शाल गळ्यामध्ये होती ती खुट्यावरती टांगून हिरवी शाल आतमध्ये घेतली आणि औरंगजेबला देशभक्त ठरवण्यापर्यंत गेले. आता तुम्ही परत म्हणू शकता की अरे मूर्खा, औरंगजेबला देशभक्त म्हणले नव्हते तर जो जम्मू काश्मीरमध्ये पोलीस शहीद झाला होता त्याला ते म्हणत होते की शहीद झाला. मित्रांनो, तसा नाही, तुम्हाला कधी कधी सिम्बॉलिझम ओळखावं लागतं. मुस्लिमांना जर प्रेज करायचं असेल तर तुम्ही त्यांचे जे त्यांचे जे होते आक्रांता औरंगजेब असेल, अजून कोणी असेल, त्यांना तुम्ही प्रेस करा. देशासाठी वीरगती झालेले अनेक अब्दुल कलामचे एक्झाम्पल घेऊ शकले असते, आरिफ मोहम्मद खान यांचे एक्झाम्पल घेऊ शकले असते, पण त्यांनी त्यांचं न घेता औरंगजेब हेच नाव का निवडलं याचा तुम्ही विचार करा. भरपूर ठिकाणी गार्डनचं नाव टिपू सुलतान करण्याचं काम कोणी केलं, आजांच्या स्पर्धा भरवण्याचं काम कोणी केलं, वक्फ बोर्डची जमीन एक सुद्धा वक्फ बोर्डच्या जमिनीला कोणी हात लावू शकत नाही ही जे धोरण आहे हे कोणी घेतलं, याचा जर विचार करसाल आणि सगळ्या गोष्टींचा विचार करसाल तर उद्धव ठाकरे हे पूर्णपणे रक्त आणि त्यांचं आता जर रक्त चेक केलं ते हिरवं निघू शकतं. तर या प्रकारे जेव्हा तुम्ही मुस्लिम धार्जिनी बाजू घेता तेव्हा मुस्लिम तुमच्या मागे उभे राहतो. त्यांना माहिती आहे की जर काँग्रेसला आज आपण मत केलं, हे लक्षात ठेवा मित्रांनो की म्हणजे जुन्या काळापासून सुद्धा मुस्लिमांचा जर पक्ष कोणता असेल तर तो काँग्रेस आहे. पण त्यांना माहिती आहे की आज काँग्रेस या परिस्थितीमध्ये नाही आहे की ते मुस्लिमांचे जे वोट्स आहेत त्याला सफल करू शकेल आणि BJPला पाडू शकेल. मुंबईमध्ये जर तुम्ही निवडलं किंवा मुंबईमध्ये जर तुम्ही बघितलं तर जवळपास 36 ह्या विधानसभेच्या सीट्स आहेत, त्याच्यापैकी 14 सीट्स BJPने जिंकल्यात, 9 सीट्स या eknath shinde साहेबांनी जिंकल्यात आणि त्यातल्यात 10 सीट्स ह्या उद्धव ठाकरे साहेबांनी जिंकल्यात. ज्या टोटल 20 सीट्स उद्धव साहेबांनी जिंकल्या. उद्धव साहेबांसाठी महाराष्ट्र म्हणजेच मुंबई आहे, त्यांना बाकी काही घेणं नाही. त्यांना मुंबईचा जो मलिदा आहे, BMCचा जो मलिदा आहे तो मलिदा त्यांना खायची सवय लागली आहे असं लोक म्हणतात, मी नाही. तर सांगायचं तात्पर्य हे मित्रांनो की आज जर तुम्ही बघितलं तर मुस्लिमांची संख्या हे 20 ते 25% मुंबईमध्ये आहे. त्यांना माहिती आहे जर उद्धव ठाकरे सारखा एक कमकुवत नेता जो 2.5 वर्ष मंत्रालयात सुद्धा गेला नाही, मुख्यमंत्री असताना सुद्धा फक्त 2.5 दिवस मंत्रालयात गेला, तो नेता जर झाला तर आपण जे काही चुकीचे कामं करताय किंवा आपल्याला ज्या गोष्टीवरती कब्जा करायचा आहे तो आपण प्रमुखपणे करू शकू का? कारण की उद्धव ठाकरे हे आपल्या, त्याला म्हणतात ना, आपण केलेल्या उपकाराची जाण ठेवतील, कारण त्यांना माहिती आहे की आज जर त्यांच्या मागे <coughs> कोणी ठामपणे उभं असेल तर ते फक्त म्हणजे मुस्लिम समाज. मुस्लिम हेच की फॅक्टर आहे मित्रांनो उद्धव ठाकरे निवडून येण्याचं, हे लक्षात ठेवा. मुंबईची निवडणूक ही भारतीय जनता पार्टीसाठी सोपी नाही, कारण की त्या ठिकाणी उद्धव ठाकरे मागे एक बहुसंख्य मराठी समाज उभा आहे. त्याचं कारण असं की raj thakre आणि उद्धव ठाकरे पहिल्यांदा सोबत आले, त्यामुळे ह्या लोकांना वाटते की सोबत येणं ही चांगली गोष्ट होती, चांगली गोष्ट होती. दोन भाऊ एकत्र येणं हे बाळासाहेबांचं सुद्धा स्वप्न होतं आणि अखिल म्हणजे खूप साऱ्या मराठी लोकांचं सुद्धा, ज्यांचं मराठीवर प्रेम आहे, ज्यांचं बाळासाहेब ठाकरेवरती प्रेम आहे, ज्यांची पण इच्छा होती की दोन भावांनी एकत्र यावं. पण मित्रांनो, मी जेव्हा लोकांना विचारायचो, जे ऑटोमध्ये बसायचो, ज्या मुस्लिम ड्रायव्हरांना विचारायचो, त्यांना विचारायचो, मुस्लिम लोकांना विचारायचो की का हो उद्धव ठाकरेंना तर तुम्ही मत करसान, उद्धव ठाकरे बहुत साहब अच्छे है, उद्धव ठाकरे सर जैसा नेता नहीं, उद्धव ठाकरे ने कोविड में बहुत काम किया, ऐसा किया वैसा किया. म्हणजे उद्धव ठाकरेच्या घरचे जे उद्धव ठाकरेंची जेवढी तारीफ नसते करत तेवढ्या मुस्लिम उद्धव ठाकरेंची तारीफ करतात.
पण मित्रांनो, जेव्हा मी त्यांना विचारलं की राज ठाकरेंबद्दल तुमचं मत काय, राज ठाकरेंनी ज्या तुमच्या विरुद्ध भूमिका घेतल्या, राज ठाकरेंनी जे तुमच्या विरुद्ध बयान दिले त्याच्या विरुद्ध तुम्ही काय करसाल, तर म्हणे दोन भाऊ एकत्र येत आहे आणि इनको गिराने के लिए जिनके सरकार में करप्शन चल रहा है, जिनके सरकार में संविधान गया है. आता संविधान आणि मुस्लिमांचा संबंध काय? अहो, जे शरियाला भारतामध्ये लागू करण्याचा प्रयत्न करतात त्यांचा आणि संविधानाचा संबंध काय? पण संविधान, कॉन्स्टिट्यूशन हे त्यांनी जसं आवरण असतं ना, ते आवरण पकडलेलं आहे की बोलायचं तर संविधान आणि कॉन्स्टिट्यूशन धरून बोलायचं. तर त्यांना म्हणलं की संविधान को बचाने के लिए राज साहब को भी वोट करना पड़ेगा अगर वो उद्धव साहब के साथ आते हैं तो. सांगायचं तात्पर्य हेच मित्रांनो की आज महाराष्ट्रामध्ये मुसलमानांचा सगळ्यात मोठा नेता तो म्हणजे uddhav thakre आहे. त्यामुळे मुस्लिमांचं एकतर्फी मत काही जर पॉकेट सोडले अबू आझमीचे किंवा काँग्रेसचे तर 100% मत हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच पार्टीला पडणार. तुमचं मत काय?